ओमेगा थ्री फॅट्स म्हणजे हेल्दी फॅट्सच्या कमतरतेमुळे शरीरामध्ये कुठली कुठली लक्षणं दिसू शकतात हे आपण जाणून घेऊया. सो ओमेगा थ्री फॅट्स हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. पहिलं तर आहे ते आपल्या स्किनला अफेक्ट करतं. स्किनमध्ये हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी आपल्याला ओमेगा थ्रीची गरज असते. त्यामुळे ओमेगा थ्रीच्या कमतरतेमुळे स्किनमध्ये ड्रायनेस येणं, पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम होणं किंवा स्किनचा ग्लो निघून जाणं ही लक्षणं दिसतात. त्यानंतर ओमेगा थ्रीची कमतरता असेल तर ते डोळ्यांना अफेक्ट होऊ शकतं. डोळ्यांमध्ये अश्रू बनवणं किंवा डोळ्यांमध्ये एक ऑइलची लेअर आहे ती मेंटेन करण्यासाठी आपल्याला ओमेगा थ्रीची गरज असते. म्हणूनच ओमेगा थ्रीच्या कमतरतेमुळे डोळ्यांमध्ये ड्रायनेस येणं हे लक्षण दिसतं. त्यानंतर ओमेगा थ्री आपल्या जॉईंट्सच्या हेल्थसाठी सुद्धा गरजेचं असतं. म्हणूनच ओमेगा थ्रीच्या कमतरतेमुळे आपल्या जॉईंट्समध्ये स्टिफनेस येणं, कडकपणा येणं किंवा जॉईंट्समध्ये सूज येणं ही लक्षणं दिसतात. आपल्या मेंदूचा जवळजवळ सिक्स्टी पर्सेंट भाग जो आहे तो फॅट्सने बनलेला आहे. त्यामुळे ओमेगा थ्रीच्या कमतरतेमुळे मेंटल कन्फ्युजन, मूड डिसऑर्डर्स, त्यानंतर डिमेन्शिया म्हणजे स्मरणशक्ती कमी होणं, विसर पडणं असे सिम्पटम्स दिसू शकतात. त्यानंतर ओमेगा थ्री आपल्या हृदयाच्या हेल्थसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सो खराब कोलेस्ट्रॉल कमी करणं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवणं यासाठी ओमेगा थ्रीची गरज असते. म्हणूनच ओमेगा थ्रीची कमतरता असेल तर हाय कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि हृदयाचे विकार होण्याचे रिस्कही वाढून जाते. म्हणूनच रेग्युलरली ओमेगा थ्री फॅट्स घेणं खूप गरजेचं आहे. सो ओमेगा थ्री फॅट्स हे कुठल्या कुठल्या अन्नपदार्थांमध्ये असतं आणि ओमेगा थ्रीचे कुठले सप्लिमेंट्स तुम्हाला घेतले पाहिजेत या संदर्भातील माहिती मी कॅप्शनमध्ये लिहिली आहे.